सत्य बाहेर आलं, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात. CSMT परिसरात उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बॅनरबाजी. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आणि मुंबई महापालिका मुख्यालयाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाविरोधात खळबळजनक बॅनर झळकले. त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं, विसरलात की काय, असा थेट सवाल या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलाय. तर सत्य बाहेर आलं, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात अशी कविता या बॅनरवर लिहित टीका केली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात महाराष्ट्र शासनानं कार्यवाही करण्यास मान्यता दिली होती. या धोरणाअंतर्गत त्रिभाषा सूत्र स्वीकारण्याची शिफारस झाल्यानंतर ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यगट स्थापन करण्यात आला होता. या कार्यगटाच्या शिफारशींचं सादरीकरणही मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलं होतं, असं बॅनरमधील मजकुरात म्हटलंय. या बॅनरमधील अजूनही कोणत्याही नेत्यांकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी राज्य सरकारनं त्रिभाषा सक्ती कायदा काढल्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढत विरोध करण्याची भूमिका मांडलेली होती. मात्र राज्य शासनाकडून त्रिभाषा सक्तीचे नियम रद्द करण्यात आले होते व त्यानंतर उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचा मोर्चा देखील रद्द झाला. मात्र 5 तारखेला उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांची विजयी सभा होणार आहे. त्याआधीच ही बॅनरबाजी करत उद्धव ठाकरेंवर सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधला असल्याची चर्चा सुरू झाली आहे.